धाराशिवला. तर आता रस प्यायला वाटेत उतरलेलं आहे. तर बघा, तुम्हाला रसवंतीकडे चाललेलो आहे आम्ही. दाखवते. बघा, इथं रसवंती आहे, झाड आहेत खूप छान. बघा, इथे दुकान आहे. रस प्यायचा तुला शिवांशी? बघा, रस प्यायला आलोय आम्ही इथं. काकडी आहे विकायला. काही आमचे नातवंड आहेत. बघा, गारव्याचं औषध घेतलं यांनी बघा. विरांश, काकडी खायची का तुला? घ्यायचे.
पॉलिहाऊसची नाही ना? पॉलिहाऊसची चवच देत नाही. पॉलिहाऊसची चवच देत नाही नुसती.
हा, छान मिशा.
प्यायचंय का? प्या मग पटकन. थोडं दे विरांशला पण.
बघू ते शिवांशी. आले, आले. चला, आता झालं रस प्यायचं घरी. चला चला, आपल्याला गावाला जायचंय. चला विरांश, आवर शिवांशी. उस्मानाबादला यायचं ना तुला?
दे की गं थोडं लेकराला मागायला.
दे ग, दे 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 दे, आपल्या विरांशला दे. बाई, ककडी किती सुंदर आहे. मुलगी किती सुंदर आहे, ककडी खाती, रस पिती.
हाय की मग.
आपलेच आहे ते. केवढ्या काकड्या घेतल्यात खायला बघ बाबांनी. काकड्या किती घेतल्यात खायला.
आता तुला खुश होय.
उलट्या करू नका फक्त.
चला.
पाणी बॉटल आपली इथं नाही.
चला.
काकडी लय भारी आहे. रस
बघा ही शेती. आम्ही उस्मानाबादला चाललोय जाता जाता. शिवांशी, चला बसा गाडीत.
कशी वाटली कविता? कविता सादर केली होती.
दे का?
केलता फोन त्याला.
मीठ घेतलं होतं वाटतं की पप्पा.
हो, काकडी खा, लय भारी आहे काकडी.
काकडी दे. आपण प्रवासाला चाललोय ना, काकडी खाव्या लागतात. रस पेलो, आता काकडी खायची.
कुठे आहे ते मिठाचं?
काकडी खावा शिवांशी आता. विराट, शिवांशी, कोण कोण काकडी खाते? गोड आहे का काकडी? नाही का?
छान आहे. थोडं तेवढं लावायचं नसते.